खूप चांगला आणि आनंदाचा दिवस आज आहे. जसं आपण म्हणलात की सन्मान्य खासदार धनंजय महाडिक साहेबांचा वाढदिवस सुद्धा आहे. आम्ही सर्व परिवार मिळून आज एकत्र येऊन मतदान केंद्रावरती मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर मागच्या काही काळामध्ये Mahayuti चा खूप चांगल्या पद्धतीने प्रचार झाला आहे. लोकांचा खूप मोठा विश्वास हा आमच्या सर्व उमेदवारांवरती, सर्व नेते मंडळांवरती दिसतोय. त्यामुळं खूप चांगला दिवस आहे आजचा आणि उद्यासाठी सुद्धा फार उत्सुक आहे. मला एक आपल्या माध्यमातूनच सर्व युवा पिढीला आवाहन करायला आवडेल. पहिली गोष्ट तर सर्वांनी आपापला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. त्याचबरोबर आज राजकीय क्षेत्रामध्ये युवा पिढी खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय होताना सुद्धा दिसते, जी अतिशय चांगली गोष्ट आहे. आधीच्या काळात कदाचित तेवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायचं नाही. आज सुद्धा तुम्ही जर बघितलं तर अनेक युवा उमेदवार म्हणजे 30 किंवा 35 वयोगटाच्या खालती भरपूर लोकांना ह्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये खास करून Mahayuti ने निवडणूक लढवण्याची संधी दिली आहे. त्यामुळे अतिशय एक चांगला संदेश मला वाटते आमच्या पार्टीनी किंवा Mahayuti ने संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पाठवलेला आहे की युवकांना आम्ही आता ताकद देण्याचं काम करतोय. कारण ह्या स्टेजपासून त्यांची जर सुरुवात झाली तर येणाऱ्या काळासाठी एक चांगलं फाउंडेशन त्यांना उभा करता येईल राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी. आणि तुम्ही जसं म्हणला राजकारण तर एक आहे, पण अनेक क्षेत्रांमध्ये खास करून कोल्हापूरची आपली मुलं चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. क्रीडा क्षेत्र असेल, उद्योजक असतील, अशा अनेक गोष्टींमध्ये त्यांचं चांगली कामगिरी चालू आहे. ही निवडणूक मी संपूर्ण प्रचारात पण प्रत्येक वेळी सांगतो, जशी लोकसभेची आहे, जशी विधानसभेची आहे, तशीच मला वाटते नागरिकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. कारण तुम्ही जर विचार केला तर रोजच्या जीवनामध्ये नागरिकांचा संपर्क हा खासदारांपेक्षा, आमदारांपेक्षा नगरसेवकांबरोबर जास्त असतो. त्यामुळे भागातल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, भागातल्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील, हे सर्व आपल्याला नगरसेवकांच्या माध्यमातून सोडवता येतं. आजपर्यंत कोल्हापूरमध्ये असं झालेलं आहे की जे राज्यात जी केंद्रात सत्ता असते त्याच्या विरोधात नेहमी कोल्हापूरमध्ये होत होतं, परंतु आता कुठं तर हे चित्र बदलायला चालले. उद्या आपल्याला कोल्हापूर महानगरपालिकेवरती Mahayuti ची सत्ता दिसेल असा मला विश्वास आहे. आणि त्याचबरोबर केंद्रात, राज्यात आणि महानगरपालिकेमध्ये एकत्र जेव्हा एकाच युतीची सत्ता होईल, त्या माध्यमातून काम करण्यासाठी भरपूर सोपं होतं सर्वांना, सर्व नेते मंडळींना, सर्व लोकप्रतिनिधींना. त्यामुळे हा एक खूप महत्त्वाचा टप्पा आता आपण कोल्हापूर जिल्ह्यासाठी, कोल्हापूर शहरासाठी आहे. आणि आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन की सगळ्यांनी आपापलं मत व्यवस्थित विचार करून द्यावं. नाही, साहेबांनी ते वक्तव्य खरं तर चेष्टेवारीतच केलं होतं. कारण आपण जर तसा विचार केला तर स्वतः साहेब देवेंद्र फडणवीस साहेब हे महापौर राहिलेले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत आणि त्यांचा जो संपूर्ण तो कार्यकाल होता, म्हणजे खास करून ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्यावरती बऱ्याच गोष्टी, त्यांच्यावरती बरेच आर्टिकल्स हे अनेक न्यूजपेपर्सनी छापले होते की त्यांच्या त्या कामकाजाबद्दल, म्हणजे 22 वर्षापासून महापौर, त्यानंतर आमदार ह्यांचा जो संपूर्ण प्रवास होता खूप शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून. आणि ते जे वक्तव्य होतं ते चेष्टेवारीत त्यांनी केलं होतं, परंतु मला वाटतं खूप मोठी जबाबदारी सर्व नगरसेवकांच्या वरती असते. आणि आता तर वॉर्ड सुद्धा मोठे झाले असल्यामुळे प्रभाग 1 जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे 20, 25, 30 हजार पर्यंत आता हा संपूर्ण प्रभाग झालेला आहे. त्यामुळे ह्यांच्याकडे आता जबाबदारी पण तेवढ्या मोठ्या पद्धतीने वाढलेली आहे आणि सगळ्यांना एकजुटीने काम करणं आता इथून पुढे आवश्यक आहे. त्यामुळं ते आता होताना आपल्याला येणाऱ्या काळात Mahayuti च्या माध्यमातून दिसेल.
चा अजेंडा, विजयाचा प्रत्येकाचाच दावा, पण मतदारांचा कौल कुणाला? सत्तेचं गणित कुणाचं जुळलं, कुणाचं बिघडलं? पडद्यामागचं राजकारण, पण कोण ठरला धुरंधर? अचूक, थेट आणि जलद निकाल फक्त लाईव्ह मराठीवर.